अ, मित्रांनो नमस्कार. अ, सौरभ निकम ब्लॉग्स चॅनलला जसं सत्तर हजार सबस्क्रायबर पोहोचवलं, तसंच जसं बैलगाड्यात आहे तसंच आपलं श्वान शर्यत देखील क्षेत्र आहे. इथं पण आज आपण येऊन मुलाखत घेतोय. तसंच हा मुस्तफा ज्यानं म्हणजे आणला होता शोकसाठी, पण शोक ते अ, श्वान शर्यतपर्यंत त्याचा प्रवास संपूर्ण या व्हिडिओ मार्फत आज आपण जाणून घेऊया. अ, नमस्कार, तुमचा परिचय सगळा,
नमस्कार, अ, माझं नाव स्वप्नील अंकुश पाटोळे, वरकुटे मलवडी, कैलास सागरबुदार रेसिंग क्लब हा आमचा क्लब आहे.
गाव? हा हा हा
अ, हा मुस्तफा याला अं, म्हणजे असंच घरी पाळण्यासाठी घेतला होता, पण अ, आमचे मित्र आहेत करण जाधव म्हसवडचे, त्यांच्यासोबत फेरायला गेले होते एकदा.
हा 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 हा
मग त्यांनी कर्मासोबत फेरा जोडला होता म्हसवडमध्ये, मग त्या कर्मासोबत चांगला पळाला होता.
हा
तिथनं पुढं आम्ही हळूहळू हातनूरचं आम्ही पहिलं मैदान खेळलो मुस्तफाकडं. तेव्हा त्यांना चांगले चांगली कुत्रे पहिला राऊंड चांगला काढला, दुसऱ्या राऊंडला तो बाहेर निघाला.
तुम्हाला पण कधी वाटलं का बाबा आपण साधा पाळा घेतलाय ना, तिथनं डायरेक्ट श्वान शर्यतीत नंबर करेल?
हम्म नाही नाही असं वाटलं पण नव्हतं, कारण घेताना एवढा अनुभव पण नव्हता. आणि पहिली गोष्ट अं, असं शो साठी घेतला होता आपण, पण नंतर पळायला लागला चांगला.
हा
मित्र मित्रमंडळी ओळख झाली चांगली, करण जाधव आहे ते म्हसवडचे.
पहिलं मैदान तुम्ही कुठं खेळला ह्याच्याकडनं?
हातनूरचं पहिलं ह्याच्याकडं पहिलं मैदान खेळलो, त्या दुसऱ्या गटाला बाहेर निघाला पहिल्या हातनूरच्या म- मैदानाला.
हा हम्म हा
तिथनं पुढं पंढरपूरचं खेळलो, लाडून पहिला गेलतो त्यावेळी पायलट फायनल आलेला, त्यावेळी दुसरं मैदान खेळलो होतो आम्ही.
हा म्हणजे लाडूबर पण लढत दिली ना?
अं, लाडू बरोबर नाही, डॉनट सोबत गेमला लढत दिली होती त्यांना, डॉनट सोबत.
हा म्हणजे प्रॉपर ग्राउंड होता का पण?
हा प्रॉपर.
हा. अजून परत कुठं तुमच्या आठवणीतलं मैदान आहे ह्याच्यावरचं एखादं की बाबा वाटलं बसणार नाही पण याच्यामुळे बसलं असं काय
गाण्यांचं इथं आपल्या जवळ अं, डरबी होती, गाणं डरबी.
काय घडलं होतं? हा
अं, म्हणजे एवढं असं पळेल म्हणून वाटलं नव्हतं, कारण चांगली चांगली कॉम्पिटिशनची कुत्रे तिथं आले होते, श्वान आले होते, त्यामध्ये पळाला चांगला, फायनल उभा राहिला होता, पहिला नंबर केला होता त्याने.
हा किती वर्ष आता?
आता हा साडेतीन रनिंग आहे, साडेतीन रनिंग आहे.
साडेतीन का? हा
येणाऱ्या जुलैमध्ये चार वर्ष पूर्ण होते ते.
आणि किती वर्ष पळतो सरासरी श्वान एखादा?
सरासरी साधारण पाच ते सहा वर्षापर्यंत श्वान पळतो, पळवण्या मालकाच्या डिपेंडवर राहतं, त्याचं प्रॉपर डायटिंग वगैरे सगळं.
हा बाकी मग चालू सीझनला कुठं कुठं मैदान घेतली म्हणला?
चालू सीझनला आता दोन तीन महिने मुंबईमध्ये होता, पाच महिने साधारण मुंबईमध्ये नेलता.
हा हा
त्याचा पायाचा नक्कीचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं नेला होता मुंबईला, गॅप दिलता एक पाच महिन्याचा.
हा
त्यानंतर सुरेश मध्ये जवळ मुंबईवरनं डायरेक्ट त्यांच्या जवळ राहिलो, आता सध्या त्यांच्या जवळच आहे.
आता घरी रेसल विसल काय घेता याची?
रेसल काय नाही, आपण व्यायाम असतो तीन साडेतीन चार किलोमीटर सकाळचा व्यायाम, दुपारची पाहुणे, डाएट वगैरे खाणं पिणं सगळं व्यवस्थित.
हा हा होय का? मग असे एकूण किती श्वान आहे तुमच्याकडे आता?
सध्या माझ्याकडे एकच आहे, पण आमच्या ग्रुपमध्ये हे तीन आहेत.
हा
हा हमला पाचशे पंचावन्न, ह्याचा इतिहास अं, क्रांतिदेवी खिंडीची आई क्रॉसची आणि रेड प्रिन्स आणि अं, हा लाला आमच्याच ग्रुपचा आहे, आमची व्हाईट मंचुरी.
ह्याचा इतिहास काय सांगाल? ह्याची लाईन बिन काय? हा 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 हा
तिचा आणि अं, जास्ती चित्रटपाचा लेख आहे ती.
होय का? आता हे जे ह्याचा इतिहास काय आहे? कुठं कुठं मैदान खेळलाय काय?
शे जास्त काय नाही, फक्त त्या दिवशी उमरग्याला नेला होता, फायनल उभा राहिला होता उमरग्याच्या मैदानावर.
हा हा होय का?
हम्म सुरुवात आहे, चालूच आहे.
हे सुरुवात आहे त्याची आता. मग तुमची सुरुवात सगळी मुस्तफापासूनच का?
मुस्तफा बसणं गावात म्हणला तरी चालतंय, की अडचण आहे. मुस्तफा बसणं गावात श्वान शर्यतीची सुरुवात झाली.
ते गावाला वेळच लावलं काय ना?
पहिलंच, हा पहिलंच म्हणजे वरकुट्यातलं पहिलंच कुत्रा असा की पळालं चांगलं.
हा. आता सगळ्यात मोठं मैदान त्याच्याकडनं कुठं खेळा तुम्ही किंवा मोठ्या रकमेचं असं काय?
मोठे रकमेचं गाण्यांचं तेवढं गाणं डरबीचं. त्यानंतर बारामतीला नेला होता, सहासष्ट हजारात झालं, फिनिश गेला पहिला गेलता.
हा हा
गबर
आणि पुसेगावला?
पुसेगावला खेळ होतो मागच्या वर्षी, पुसेगावचं मैदान झालं, ट्रॅक मास्टरनं पहिला केला, एकावन्न हजाराचं होतं त्यावेळी, पाचवा झालता आमचा.
हा. अरे वा.
हम्म.
आणि म्हणतात ना जसं आमच्या बैलगाडीत आहे तसं पुसेगावचा एकदा गुलाल पडला की पडला आहे ना, तिथनं याची सुरुवातच आहे अजून.
पडला की पडला सवय. सुरुवातच आहे अजून.
आता आजच्या थारच्या मैदानासाठी तुम्ही किती वर्ष काय म्हणजे असं वेगळं काय प्रॅक्टिस बिक्टिस घेत?
अं, वेगळं असं काय नाही, फक्त जास्त करून फोकस ह्याच्यावर दिला.
हा
अं, तुम्हाला सांगतो, मुंबईला होतो कामाला, ते सगळं साईडला ठेवून ह्याच्यासाठीच आपलं चार वर्ष मी हेच केलं.
हा
माझं फार्मसी झालंय, फार्मसी नंतर मी काहीच केलं नाही, फक्त ह्याच्यावर लक्ष दिलं आमच्या ग्रुपवर, फक्त मुस्तफासाठी.
अरे वा. फक्त मुस्तफासाठीच केलं का सगळं? म्हणजे काय करायचं नेमकं, कशी प्रॅक्टिस घ्यायचं काय थोडक्यात सगळं?
प्रॅक्टिस सकाळचं व्यायाम, चार ते पाच किलोमीटर व्यायाम, दुपारी पवनी आणि डाएट वगैरे प्रॉपर, म्हणजे असं
हा. म्हणजे कंटिन्यू लक्ष द्यायला लागतं. ते असं ऐकलं आम्ही Greyhound ब्रीड जरा नाजूक असते ना, तर अशी काळजी काय घ्यावी लागते हो वेगळी?
कंटिन्यू लक्ष. काळजी असं काय नाही, रनिंगच्या बाबतीत त्याचं पायाची जरा जास्त करून काळजी घ्यायला लागते.
हा
पायाची म्हणा, उन्हाळ्याच्या ह्याच्यात प्लेटलेट्सचा जरा जास्त मार खाते, जास्त करून प्लेटलेट्सचा ग्राउंडला जरा जास्त प्रॉब्लेम येतो, त्यासाठी थोडी काळजी घेतली पाहिजे.
हा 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 म्हणजे काय करता पाहिजे काळजी म्हणजे ते बँडेज बँडेज घ्यायचं?
प्लेट हा बँडेज पायाची काळजीसाठी आता काय नाजूक असते पायासाठी, त्यांना बँडेज आता ह्याला जास्त करून म्हणजे असं खडकात बिडकात जास्त प्रॅक्टिस दिलेली असल्यामुळं एवढं काय नाही, पण आता हा आला, हा पायाला जरा लय नाजूक आहे, हा ते लगेच हे करतो फुटतं.
हा हा होय का? हा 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 म्हणजे आता मुस्तफापर्यंत बरंच तुम्हाला मिळवून दिलं आहे ना सगळं.
हो बरंच बरंच, आणि अनुभव पण जास्त भेटला, ह्याच्या अनुभवाखाली इथून आपण तयार केले.
आता ह्याची पायदास बिदास काय काढलं तुम्ही?
अं, माद्या भरले ते दाजीचे एक दोन तीन माद्या आपण भरलेत.
म्हणजे आत्ताच भरलीत का?
आता एक दोन तीन महिन्यापूर्वी आपण तीन माद्या भरले, त्याच्याकडून मेट केले.
म्हणजे अजून पिल रिझल्ट पाळाय नाही आला ट्रॅकवर कधी?
अजून तरी नाही. हा माद्या आहेत एक साठ ती तीन दोन महिने झालेत माझे.
हा हा अरे वा. म्हणजे इथून पुढे पण असंच नियोजन लावत जाणार का मुस्तफाचे?
हो, इथनं पुढे पण असं नियोजन. आता सध्या ही मुस्तफाचं शेवटचं मैदान आहे याच्या लाईफ मधलं, यानंतर नाही आता जर थोडं शरीर पण साथ देत नाही, पायाची पण नक्की गेली.
का हो?
आणि
म्हणजे एक श्वान शर्यतीत सरासरी आपला श्वान किती वर्ष पळतो अंदाजे कसा असतो?
एक
एक पीक पिरियड असतो आहे ना?
पीक परेड असतो बघा, दोन ते चार वर्षापर्यंत पीक परेड असतो चांगला. फक्त ती श्वान मालकाने व्यवस्थित जर प्रॉपर म्हणजे जास्त त्याला त्रास न देता व्यवस्थित पळवला, व्यवस्थित लक्ष दिलं तर चार ते साडेचार वर्षापर्यंत आरामात श्वान पळतो.
हा हा होय का?
हो.
त्यासाठी विशिष्ट डाएट काय, त्याचा प्रॉपर डाएट काय?
आता प्रॉपर डाएट काय नाही आपलं हाय रेग्युलर चिकन वगैरे असं वेगळं असं काय नाही, दही अंडी वगैरे हम्म त्यावरच.
होय का?